अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल, लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 4222 5775.
Baramati या ठिकाणी कृषी कन्यांकडून पारवडे येथे वृक्षारोपण करण्यात आलंय. ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत बारामतीच्या कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनीकडून ग्रामस्थांच्या हस्ते वृक्षारोपण पार पडलं. पारवडे येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत डॉक्टर शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ ॲग्रीकल्चर बारामतीच्या कृषी कन्यांनी ग्रामीण भागात जागरूकता व्हावी यासाठी हे वृक्षारोपण केलंय. यावेळी कांचन सागर, गीतांजली लडकत, हेमाली बोडरे, वैष्णवी गायकवाड, स्वरूपा पाटील, ऋतुजा मराडे, अक्षदा रोकडे, ऋतुजा माने यांच्यासह अनेक कृषिकन्या उपस्थित होत्या. आपल्या परिसरातील वेगवेगळे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच AV9 मराठीला सबस्क्राईब करा.